मुलांनो, आज आपण उठा उठा चिऊताई, उठा उठा चिऊताई ही कविता पाहणार आहोत. ह्या कवितेचे कवी आहे कवी कुसुमाग्रज. कुसुमाग्रज यांनी ही कविता खास लहान मुलांसाठी लिहिलेली आहे. आईचं जसं आपल्या बाळावर खूप प्रेम असतं, तसंच चिऊताईचं सुद्धा तिच्या पिल्लांवरती खूप प्रेम असतं. हे कवी कुसुमाग्रज यांनी या कवितेतून छान सांगितलेलं आहे. चला तर मग पाहूया उठा उठा चिऊताई ही कविता. उठा उठा चिऊताई, उठा उठा चिऊताई, सारीकडे उजाडले, डोळे तरी मिटलेले अजून नाही, सोनेरी किरण आले घरट्याच्या दारापाशी, डोळ्यावर झोप कशी अजून नाही. लग बग पाखरेही, लग बग पाखरेही, गात गात गोड गाणे, टिपतात बघा दाणे चोहीकडे. झोपलेल्या अशा तुम्ही अनायासे मग कोणी, बाळासाठी चारा पाणी चिमुकल्या. बाळाचे नी घेता नाव, जागी झाली चिऊताई, उडोनिया दूर जाई, भूर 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 भूर.
उठा उठा चिऊताई, सारीकडे उजाडले, डोळे तरी मिटलेले अजून नाही. सोनेरी किरण आले घरट्याच्या दारापाशी, डोळ्यावर झोप कशी अजून नाही.
डोळ्यावर झोप लग पग पाखरेही, गात गात गोड गाणे, टिपतात बघा दाणे,
लगबग पाखरेही गाता गाता गोड गाणे, टिपतात बघा चोहीकडे.
झोपलेल्या आशा तुम्ही अनायासे मग कोणी, बाळासाठी चारा पाणी
झोपलेल्या आशा तुम्ही अनायासे मग कोणी, बाळासाठी चारा पाणी चिमुकल्या.
बाळाचे घेता
बाळाचे मी घेता नाव, जागी झाली चिऊताई, उडूनिया दूर जाई, भुर भुर.
उडोनिया दूर जाई.